नमस्कार मित्रांनो, अभिनेत्री जुई गडकरीची प्रमुख भूमिका असलेली ठरलं तर मग ही मालिका टॉप 2मध्ये असली तरी या मालिकेत आता मोठा बदल करण्यात आल्याचं दिसून आलं आहे. या मालिकेत जुईच्या जागी आता एक दुसऱ्याच अभिनेत्रीला घेतलं असल्याचं समजलं आहे. या मागचं कारण म्हणजेच अभिनेत्री जुई ही प्रचंड आजारी असून तिला 100 डिग्रीच्या वर ताप आहे. तरीही तापाने फणफणत ती काही भाग शूट करताना दिसत आहे. जुईला थोडा आराम मिळावा म्हणून जुईच्या ऐवजी दुसऱ्याच मुलीला घेतलं असल्याची माहिती ठरलं तर मग या मालिकेच्या निर्मात्यांनी दिली आहे. परंतु अभिनेत्री जुई गडकरी ही प्रचंड आजारी असल्याची माहिती समोर येताच तिच्या असंख्य चाहत्यांनी तिच्याबद्दल काळजी व्यक्त केली आहे. जुहीने काही दिवस आराम करावे अशी तिच्या असंख्य चाहत्यांची इच्छा आहे. तर मित्रांनो, अभिनेत्री जुई गडकरी ही लवकरात लवकर बरी व्हावी यासाठी प्रार्थना करा. आणि असेच मालिका विश्वातील नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला सबस्क्राईब करा. धन्यवाद.